रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार अमर रतिकांत पाटील यांचा प्रचार जोमात सुरू आहे बुधवारी प्रभाग क्रमांक पंचवीस लक्ष्मी मंदिर इथं कॉर्नर सभा झाली यावेळी त्यांनी मतदारांशी संवाद साधला या प्रसंगी शरद पवार गटाचे लक्ष्मण किनीकर गौरा कोरे युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले शिवसेना उपजिल्हाप्रमुख रविकांत कांबळे संतोष पाटील माजी नगरसेवक भीमाशंकर मेहत्रे संतोष केंगनाळकर राम कांबळे राहुल कोरे महेश हरवाळकर जीवन चाबुकस्वार प्रवीण हरवाळकर यांच्यासह हरळ्यानगर नगर राहुल नगर स्वामी विवेकानंद नगर कामरान चौक भारतमाता नगर शंकरनगर हत्तुरे वस्ती परिसर या भागातील नागरिक महिला मोठ्या संख्येनं उपस्थित व्यासपीठ त्याच सर्व माजी नगरसेवक नगरसेवक विधानसभाप्रमुख नागरिक त्याचप्रमाणे प्रमुख संतोषजी पाटील देवे काबळे आमचे संतोषणाकर त्याचप्रमाणे रामभाऊ कांबळे आणि आमचे पैलवान युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी पैलवान चौगुले सर्व आमचे एवढे कॉलेज कॉलेजचे राष्ट्रवादीचे नेत्या कोरेदई उपस्थित सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सर्व आमचे शिवसैनिक सर्व युवा मित्र बंधू भगिनींना माझा मानाचा जय महाराज आता आपल्या सर्वांना माहिती आहे येणाऱ्या वीस नोव्हेंबरला आपलं मतदान आहे आणि मी मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उदय बाळा बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्यासमोर आलो आहे गेल्या अनेक वर्षापासून मी या भागात फिरतो या परिसराची मला सर्व अड्याडचा मला माहिती आहेत पाण्याचा प्रश्न असू दे लाईटचा प्रश्न असू दे